Bapu Varta News Network सर्वांचे स्वागत आहे. चोपा येथे क्रिकेट स्पर्धा विजेत्यांना पारितोषिक वितरण. गोरेगाव तालुका 26/12/2023 रोजी चोपा जल्लोष निमित्ताने स्वर्गीय प्रकाश गौतम यांच्या स्मृतीत 5 दिवस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सोमवारी तारीख 25 विजेता नमुना बक्षीस वितरण माजी सभापती बाजार समिती डॉक्टर किशोर गौतम, जिल्हा परिषद सदस्य शशेंद्र भगत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चांद अल्ली सय्यद, बिसरम बहेकर, सरपंच ब्राह्मणी झुमक बिसेन, भोजराम श्रीपात्रे, सुरभी क्रिकेट क्लब चोपाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. क्रिकेट स्पर्धेचे आयोजन दिनांक 20 डिसेंबरपासून करण्यात आली होती. या स्पर्धेत 19 चमूंनी भाग घेतला होता. प्रथम पारितोषिक 31,000 रुपये जैन समूह गोरेगाव, द्वितीय पारितोषिक 21,000 रुपये सुरभी स्पोर्ट क्लब चोपा.